आज आपण इन्स्टंट रव्याचा उत्तप्पा कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा उत्तप्पा एकदम स्पॉन्जी आणि क्रिस्पी बनतो. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण एक वाटी हे ताक घालणार आहोत. बटर मिल्क आपण वापरलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. ताकाऐवजी तुम्ही अर्धी वाटी दही देखील वापरू शकता. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस आपण उत्तप्पा बनवणार आहोत त्यावेळेस हे पीठ आपण जरासं सैलसर करून घ्यायचं आहे. आता हे पीठ चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण हे 10 मिनटासाठी झाकण टाकून असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक ढोबळी मिरची, एक टॅमॅटो आणि 2 मध्यम आकाराचे कांदे हे बारीक चिरून घ्यायचे आहेत. टॅमॅटोमधले बी काढून मग टॅमॅटो चिरायचा आहे, म्हणजे आपलं त्याला पाणी सुटणार नाही. त्यामधल्या बियांचा भाग आपण काढून घेऊन हे चिरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मगाशी रव्यामध्ये पण आपण थोडंसं मीठ घातलेलं आहोत. आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं कांदा, टॅमॅटो आणि ढोबळी मिरची मिक्स झालेली आहे. आता आपण जे रव्याचं मिश्रण झाकण टाकून 10 मिनटासाठी ठेवलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पीठ आता जरासं सैलसर करून घ्यायचं आहे आणि चांगलं पीठ मिक्स पण करून घ्यायचं आहे. आता बघा, असं आपलं पातळ मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा आपण बेकिंग पावडर घातलेली आहे. तुम्ही बेकिंग सोडा देखील वापरू शकता. ह्यामुळे आपला उत्तप्पा हा स्पॉन्जी बनेल. आता बेकिंग पावडर त्यामध्ये व्यवस्थित सगळ्या बाजूंनी मिक्स करून घ्यायची आहे. इथं आपण डोशाचा तवा वापरलेला आहे, तुम्ही पॅनमध्ये सुद्धा हे करू शकता. आता त्यावरती किंचितसं आपण तेल घातलेलं आहे आणि थोडासा कमी आचेवरतीच आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि एक पळी मिश्रण आपण त्यामध्ये घातलेलं आहे. आता ते थोडंसं पसरून घेतल्यानंतर आपण त्यावरती जे कांदा, टॅमॅटो आणि सिमला मिरची चिरून घेतलेली आहे ती व्यवस्थित सगळीकडे ती पसरून घ्यायची आहे. आता कमी गॅसवरतीच हे भाजायचं आहे. आता आपण सगळे टॅमॅटो, कांदा आणि सिमला मिरची त्यावरती व्यवस्थित पसरून घेतलेली आहे. ती थोड्याशा उलथन्याने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आता एका बाजूने आपण उत्तप्पा भाजतो, पण दोन्ही बाजूंनी भाजला म्हणजे तो खायला पण छान लागतो. एका बाजूने आता छानसा उत्तप्पा कमी गॅसवरतीच भाजत आला की बाजूनी थोडंसं तेल सोडायचं आहे आणि वरतूनसुद्धा थोडंसं तेल सोडायचं आहे. आणि दुसऱ्या बाजूने भाजताना गॅस हा फुल आचेवरती ठेवायचा आहे, म्हणजे आपला उत्तप्पा हा छान आणि पटकन भाजला जाईल. बघा किती छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता हा उत्तप्पा तुम्ही सॉस किंवा चटणीबरोबर खाऊ शकता. आता हा ह्या बाजूने थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला मस्तपैकी रव्याचा इन्स्टंट उत्तप्पा बनवून तयार आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की उत्तप्पा बनवून बघा. आता आपण पुदिन्याची चटणी बघणार आहोत. त्यासाठी आपण कोथिंबीर, हिरवी मिरची, पुदिना, थोडेसे डाळे आणि खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं पण वापरू शकता. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर घालायची आहे. त्यामध्ये तुम्ही दही किंवा बटर मिल्क वापरू शकता आणि त्याची अशा पद्धतीने आपण चटणी बनवून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपला उत्तप्पा तयार झालेला आहे.